श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलवर. सर्वांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावो ही स्वामी चरणी प्रार्थना. भक्तांनो, स्वामी म्हणतात, तुला आयुष्यात काहीतरी संकट असेल, गरीबाला जोपर्यंत तू आमचा हात धरला आहे तोपर्यंत तुला घाबरण्याचे काही कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मला माहीत आहे सध्या तू खूप गोष्टी मनात ठेवून सर्व काही सहन करत आहेस, कष्ट सोसत आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव, लवकरच सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. जर का तुम्ही काही कष्ट मेहनत करता आमच्याजवळ प्रार्थना करत असाल तर ते पूर्णपणे चुकीचे आहे, कारण आम्ही तुमची मदत करतो. जो खूप कष्ट करत असतो तो आजपर्यंत खूप कष्ट केलेले आहेत ते मी पाहिले आहे. तुम्ही एक त्यात खूप वेळ लागता आहात, पण आता मी तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्यास तयारीत आहे. पुढे जायचे असेल तर चुकीच्या मार्गावर जाऊ नका. कष्टाने कमावलेल्या पैशांवर आणि देवांवर विश्वास ठेवा. देवावर श्रद्धा असेल तर गोंधळात देखील मार्ग निघतोच. वाईट वेळ कधीच सांगून येत नाही, पण खूप काही शिकवून जाते. माणूस वाईट होतो जेव्हा तो स्वतःला इतरांपेक्षा चांगला समजू लागतो. काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा परमेश्वराला देणे भागच पडेल. आयुष्यात जेथे कोणाचा मतलब नाही तो दरबार म्हणजे स्वामी आईचा दरबार. जेथे कोणी श्रेष्ठ आणि दुष्ट, गरीब श्रीमंत असा निवड नाही, आईसाठी सारे लेकरे सारखी असतात. जो भोगेल तो स्वतःच्या कर्माने भोगेल. इतके साधे गणित आपल्या स्वामी आईंचे आहे. स्वतःच्या कर्मासाठी देवाला धारेवर धरू नका, तेवढी आपली कुमवत नाही आहे. तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप करा. दूरवर आकाशात दिसणारी ही गोष्ट नेहमी पृथ्वीवर छोटीशी दिसते आणि ती गोष्ट खूप दूर असेल तर दिसत सुद्धा नाही. आता या संकल्पनेवरून आपल्याला ठरवायचे आहे की आपल्याला दिसणाऱ्या देवाला त्या आकाशात पाहायचं आहे की देवाला विशाल स्वरूपात स्वतःच्या हृदयात पाहायचं आहे. देवाची शक्ती आणि देवाची भेटे या दोन्ही गोष्टी मनावायचा उद्धार होण्यासाठी अवश्य आवश्यकता असतात. देव नेहमी आपल्या कामात असतो, रूपात नाही. आणि देवाचे काम हे नेहमी चांगलेच असते, वाईट नाही. आयुष्यातील अनेक समस्यांची फक्त दोनच कारणे असू शकतात. पहिले म्हणजे आपण विचार न करता कृती करतो आणि कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. हो आणि नाही दोन छोटे शब्द आहे, पण ज्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी कमवतो लवकरच बोलल्यामुळे आणि हो उशिरा बोलल्यामुळे. तुम्ही सहमत असाल तर मी सहमत आहे असे टाईप करा आणि स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल स्वामी शक्ती विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी आहे. नक्कीच तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला हवं. विश्वास असेल तरच करून घ्या सबस्क्राईब. घाबरून आपले ध्येय सोडू नका, कारण जे सध्या होतात निंदा करण्याचे मत बदलण्यासाठी पळ आला की कमीपणा घ्यायला कोणी तयार होत नाही. सर्वांच्या डोक्यावर मग अहंकाराची पट्टी लागते, चांगले वाईट काही कळत नाही. म्हणून मी पण नको आपुलकीने वागा. कमीपणा घेतला तर स्वामींना ते आवडत नाही. अहंकाराचे घर नेहमी खाली असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.